चौगुले. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते शांतपणे ऐकून घ्या. आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर महापुरुषांनी त्या काळी जन्म घेतले, जसे भगतसिंग, राजगुरू. सुखाचे दिवस सुखात आले. माझ्या माझ्या देशावर खूप प्रेम आहे. तुम्ही म्हणजे आपला भारत देश सदैव स्वातंत्र्य राहील.
सर, आवाज वाढवा की.
जाता जाता एवढंच बोलीन की, जाता जाता एवढंच बोलीन की, तिरंगा आमचा प्राण आहे. मित्रांनो, आज आपला भारत देश फार शक्तिशाली राष्ट्र बनले आहे.
रहा है दुनिया में, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, हिंदुस्तान का नारा, चमक चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव ऋत्विक रविकुमार रेड्डी. स्वातंत्र्य झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू.
माझ्या गोड मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन आहे. आज आपण झेंडा फडकवणार आहोत. आपल्या झेंड्याला तिरंगा म्हणतात. तिरंग्यात तीन रंग आहेत, केशरी, पांढरा आणि हिरवा. पांढऱ्या रंगात अशोक चक्र आहे, अशोक चक्र आहे. हा झेंडा आपल्याला एकतेचा संदेश देतो. उत्सव तीन रंगांचा आभाळ.
आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपण
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदर्श धनाजी पाटील आहे. आज 15 ऑगस्ट रोजी आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला.
मिटने नहीं देंगे. कोई आंख भी उठाएगा जो हिंदुस्तान की तरफ, उन आंखों को फिर दुनिया देखने नहीं देंगे, फिर दुनिया देखने नहीं देंगे. नमस्कार, मी संगीता संतोष मडिवाळ, वर्ग सहावी. मी आज तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त
घेण्याचा, आपली संस्कृती जपण्याचा आणि आपल्या भविष्याची
नमस्कार, माझं नाव हर्षवर्धन बालासुतार. आज 15 ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते शांततेने ऐकून घ्या.
जनतेला संघटित करून ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला व अखेर ब्रिटिश 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश सोडून निघून गेले. या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. ब्रिटिशांनी व्यापार हा हेतू डोळ्यासमोर ठेवला आणि ते भारतात आले व हळूहळू ते भारतीय सत्ता संपादन करून ते भारताचे राज्यकर्ते बनले व हळूहळू ते भारतीयांवर अत्याचार अन्याय करू लागले. तेव्हापासून भारतातील प्रमुख नेते एकत्र येऊ लागले. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी भारताला सोने की चिडिया असे संबोधले जात होते. म्हणूनच म्हणतो की पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस यही है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. भारतात छोटे व मोठे उद्योगधंदे भरभराटीस आले होते. पश्चिमात्य बाजारपेठेत भारतीय वस्तूला मागणी होती, म्हणूनच त्यांनी सत्ता आपल्या हाती घेतली व सत्ता हाती घेतल्याबरोबर उद्योगधंदे बंद पडले. भारतीयांवर आर्थिक संकट कोसळला. ब्रिटिश भारतातला कच्चा माल स्वस्त दरात विकत घेऊ लागले व तो माल त्यांच्या देशात नेऊ लागले व तेथून पक्का करून आणायचे व जास्तीत जास्त दरात विकायचे. त्यामुळे सर्वच पैसा इंग्रजांकडे जाऊ लागला. म्हणूनच 1857च्या स्वातंत्र्य युद्धाला तोंड फुटले. ब्रिटिशांविरुद्ध लढण्यास प्रवृत्त करण्यासाठी लोक हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच असा संदेश दिलाय सुभाषचंद्र बोस यांनी. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें दूंगा हा नारा दिला. महात्मा गांधींनी चले जाओ हा नारा दिला. यामुळे लोक ब्रिटिशांविरुद्ध लढण्यास प्रवृत्त झाले. स्वातंत्र्य मिळवून देण्यात ज्या ज्या महापुरुषांनी आपले प्राण टाकले, त्यांना आजही आपण विसरू शकत नाही. 15 ऑगस्ट हा दिवस एखाद्या सणासारखा साजरा केला जातो. जाता जाता एवढंच म्हणतो की, जाता जाता एवढंच म्हणतो की तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Today is 15th August and I wish you all a very happy Independence Day. India got freedom on this day in 1947. It is a national festival of India. Jai Hind, Jai Bharat.
तो आभाळामध्ये गौरव वाटतो त्या मातीतल्या प्रेमामध्ये. तिरंगा झळकतो आभाळामध्ये, गौरव वाटतो त्या मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन. जय हिंद, जय भारत. हे
पण आज स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात आघाडीवर आहेत. 2 महिन्यामागे व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या पाकिस्तानावर हल्ला करून आल्या. त्यांनी सगळ्यांना दाखवून दिले की स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत. दिल दिया है जान भी देंगे, दिल दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए, ए वतन तेरे लिए. कसा चालवावा, कारभार करताना कोणते कायदे असावी, यासाठी घटना समिती नेमण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी या घटनेस मान्यता देण्यात आली. हम न सोचे हमें क्या मिला है, हम न सोचे हमें क्या मिला है, हमें सोचे किया क्या है अर्पण, हमें सोचे किया क्या है अर्पण. मला काय मिळाले यापेक्षा मी देशाला काय दिले हे महत्वाचे. आज खरंच आपला देश स्वतंत्र झालाय असे वाटते का? आजही अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार की काळे चिरत. शेवटी आपण आपला समृद्ध सांस्कृतिक वारसा, विविध परंपरा, लोकशाही प्रती आपली बांधिलकी यांचा अभिमान बाळगूया. एक मजबूत, अधिक आणि समावेशक, अधिक समृद्ध आणि अधिक समावेशक भारत निर्माण करण्याची, एकत्र काम करण्याची शपथ घेऊया. हा देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून ज्यांनी स्वतःच्या प्राणाचे बलिदान दिले, त्या सर्वांना माझे कोटी कोटी वंदन करते आणि माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. बोला भारत माता की, बोला भारत माता की. वंदे वंदे.
दिन हा भाग्याचा, स्वतंत्र दिनाचा. चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया दिसणारे परीक्षा आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देश बांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वतंत्र दिन. आज आपण सर्वजण इथे स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खूप खास आहे. 15 ऑगस्ट 1947 मध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयांवर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचाराला कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन एक बंड पुकारला. उठाव चळवळी, सत्याग्रह आंदोलने करून इंग्रजांना जेरीस आणले. अखेर 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समर्पित केले. त्या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझे नमन.
आज आपण सर्व या मंगल दिनी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. शाळा, महाविद्यालय इत्यादी ठिकाणी झेंडा फडकवतात. भारताने अनेक क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. भारतात सर्व जाती धर्मांचे लोक राहण्याचे आवाहन करते, कारण अनेकता में एकता इस देश की शान है, अनेकता में एकता इस देश की शान है. इसीलिए तो गर्व से कहती हूँ, मेरा भारत देश महान है. इसीलिए तो गर्व से कहती हूँ, मेरा भारत देश महान है. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
धन्यवाद पूर्वी. कारण इतिहासाला उजाळा देण्यासाठी, इतिहासाची आठवण करण्यासाठी आपण या ठिकाणी भाषण केलं. धन्यवाद. यानंतर सोनाली सुतार.
आज मी 15 ऑगस्ट बद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट आहे. हा आपल्या भारतात स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्टला स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. बोला, जाता जाता एवढंच म्हणते की तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. बोला भारत माता की.
रंगांचा भारी आज सजरा उत्सव दिन रंगांचा भारी आज. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्राजक्ता प्रताप पाटील आहे.
Teachers, parents and all dear my friends. My name is Anandi. Today is 15th August, the Independence Day of our country. I wish you all a
पंतप्रधान लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकवतात. शाळा व महाविद्यालयामध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मिरवणूक काढल्या जातात, सगळीकडे देशभक्तीची गाणी लावली जातात. स्वातंत्र्य भारताच्या सर्व क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. विविधता एकता हे भारतामध्ये आहे. त्यावर आपल्या देशात सर्व नागरिकांनी एकत्र येऊन मात केली पाहिजे. चला तर मग सर्वजण भारताला एक आदर्श व सर्वोत्तम देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. जाता जाता एवढेच म्हणेन की, जाता जाता एवढेच म्हणेन की, धन्य वो माता जिसने ऐसा दूध पिलाया था, धन्य वो माता जिसने ऐसा दूध पिलाया था, और मौत का नाम सुनकर भी तुम्हारा रोंगटे खड़े जाए, वतन से दिल लगाया था, और मौत का नाम सुनकर भी तुम्हारा रोंगटे खड़े जाए, और मौत को सामने देखकर भी मुस्कुराया था. बोला भारत माता की, बोला भारत माता की वंदे वंदे वंदे
जय. मातरम. मातरम. मातरम.